Hello, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी consultant lead palliative care department, Kolhapur Cancer Centre इथे आहोत. जेव्हा आपल्याला कळतोय की बाबा त्यांचा शेवटचा टप्पा आहे, पेशंट अनकॉन्शियस आहेत आणि पेशंटला मेन ट्रीटमेंट आता काही चालू होणार नाही आणि आम्हाला माहिती आहे की काही अग्रेसिव्ह ट्रीटमेंट करून सुद्धा पेशंटला आपण रिकव्हर करू शकत नाही, त्यावेळेला आपण palliative sedation म्हणून एक प्रमाणात कन्सेंट घेऊन ते पेशंटला palliative sedation चालू करतात. आणि दुसरं एक मेन सिम्पटम हे आहे की धाप लागणं आणि धाप जास्त होणं. आणि तिसरं मेन प्रॉब्लेम जे शेवटच्या टप्प्यातल्या पेशंटला होतं ते जे काय आहे डेलिरियम, म्हणजे पेशंट कुठे आहे, काय आहे, ते काय करतात ते त्यांना काय कळतच नाहीये. त्याच्यामध्ये पण दोन प्रकारचे डेलिरियम आहेत, हायपो ॲक्टिव्ह आणि हायपर ॲक्टिव्ह. हायपो ॲक्टिव्ह म्हटलं तर त्यांना ते काही बोलतच नाहीये, स्तब्ध होतात. हायपर ॲक्टिव्ह म्हटलं तर कदाचित खूप जास्त छटपट करतात, म्हणजे एका ठिकाणी बसत नाही, ट्यूब काहीतरी असेल तर मग ट्यूब काढायची विचार करतात, चॅनल काहीतरी आम्ही घातले तर ते काढायचे विचार करतात. बेसिकली एका ठिकाणी ते हे करतच नाही, म्हणजे विड्रॉल सारखे सिम्पटम्स त्यांना व्हायला चालू होतं. त्यावेळेला आपण एक प्रकारचा palliative sedation म्हणून वापरतो. त्याच्याने त्यांचं वेदना पण कमी होतोय, आणि ज्याचे जे काही श्वास घ्यायला त्रास आणि धाप जे काय ते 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 पण कमी होतात आणि जे काही हे डेलिरियस स्टेट जे काही आपण म्हणतो झटपट करून, त्याच्याने ते मुक्त होतात, म्हणजे शांत होतात आणि ह्याच्यानी जे काही त्यांचं सिम्पटम आहे ते सिम्पटम कव्हर होतात आणि शेवटचा टप्पा एकदम शांतपणाने जातात. हे होतात म्हणजे 20-25% मध्ये पण 5 ते 10% लोकांमध्ये असा प्रॉब्लेम होतो. नाहीतर कदाचित आपण पेशंटला असं मॅनेज करतो की बाबा कसं तरी करून त्यांना घरी पाठवावं आणि तिथेच कसं तरी करून मॅनेज करावं. हे एक इश्यू आहे, म्हणजे symptom management. अजून काही तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे क्वेश्चन्स टाकू शकता.